तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करून आमचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण केले, सर्वांचा मी आभारी आहे. Samsung F55 हा जो 5G smartphone आहे याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत की घेताना काय काळजी घ्यायची आहे, तर मित्रांनो घ्यायचं की नाही यावरती आज आपण बोलणार आहोत. ऑफलाईन दुकानांमध्ये हा पाहायला मिळतो आणि एक प्रीमियम आणि त्या ठिकाणी स्लिम डिझाईन या फोनचं पाहायला मिळतं. ओव्हरऑल सगळा परफॉर्मन्स याचा चांगलाच आहे, पण काही ज्या गोष्टी तुम्हाला खटकतील त्या आम्ही बोलणार आहोत. डायरेक्टली मुद्द्यांवरती येतो. सर्वात प्रथम म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला वायफाय कॉलिंगचा ऑप्शन मिळतो. ज्या ठिकाणी रेंज नाही आहे त्या ठिकाणी जर वायफाय दुसरीकडे अवेलेबल असेल त्या ठिकाणी घेऊन तुम्ही जर कॉल करण्याचा प्रयत्न करत असाल तर हा फोनमध्ये तुम्हाला वायफाय कॉलिंग हा ऑप्शन मिळाला आहे, पण तो वर्कच करणार नाही आहे. ही मात्र गोष्ट आम्ही खूप चेक केलेली आहे. ऑनलाईन देखील तुम्ही जाऊन हा ऑप्शन बघू शकता, वायफाय कॉलिंग इश्यू तो सॉल्व्ह होतच नाही आहे. त्याच्यामुळे या मुद्द्यावरून देखील तुम्हाला जर हा मुद्दा तुम्हाला जर चालत असेल की ठीक आहे काही हरकत नाही, तर तुम्ही हा फोन घेऊ शकता. परफॉर्मन्स याचा चांगला आहेच, पण जर हा मुद्दा तुम्हाला जर पटत नसेल तर नक्कीच तुम्ही हा फोन घेऊ नका असं आम्ही म्हणेल, कारण की वायफाय कॉलिंग वर्क करत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मल्टिपल ॲप्स ओपन करत असताना हा फोन खूप फास्टली हीट होतो. मी स्वतः चेक केलेली गोष्ट आहे ही. तर हिटिंगचा इश्यू देखील तुम्हाला काही प्रॉब्लेम एवढा वाटत नसेल तरी देखील तुम्ही हा घेऊ शकता. पण जर हीट तुम्हाला नको आहे आणि हा खरंच हा एक मायनस पॉईंट, निगेटिव्ह पॉईंट आहे की मल्टिपल ॲप्स करताना इतक्या लवकर फोन हा हीट होतो. सो दुकानांमध्ये गेलात तर ह्या फोनला घ्यायचं टाळा असं मी तरी स्वतः सांगू इच्छितो, पण तुमच्यावरती डिपेंड आहे. तिसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये चार्जर मिळत नाही, त्याच्यामुळे 28,000 प्राईस आपण देताना विचार करायला हवा की आपल्याला चार्जर पण मिळत नाही, तो देखील 1000 रुपयाच्या जवळपास वरती आपल्याला पाहायला मिळतो चार्जर, आणि त्याच्यामुळे एवढी प्राईस देणं खरंच योग्य आहे का? तर हे तीन असे निगेटिव्ह पॉईंट मला तरी जाणवले. बाकी प्रीमियम लुक तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतो, डिझाईन वगैरे चांगला आहे, पण या तीन गोष्टी मला खटकतात. तर नक्कीच तुम्ही हा फोन घ्यायचा का नाही तुम्ही देखील ठरवू शकता, पण मला विचारलं की मी नाहीच म्हणेल. सो हे आहेत त्याचे निगेटिव्ह पॉईंट. धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूयात एका नवीन व्हिडिओबरोबर.